नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या लखमापूर गावातून चोरीला गेलेल्या विहिरीतील इलेक्ट्रिक्स मोटर प्रकरणामध्ये सटाणा पोलिसांना मोठं यश मिळालंय. 5 आरोपींना अटक करत 11 इलेक्ट्रिक्स मोटर पंप, जलपरी आणि 2 मोटरसायकलींसह सुमारे 1,13,000 रुपयाचा मुद्देमाल सटाणा पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून यात पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, दत्तात्रय राऊत आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे, ज्यात रुपेश ठोके, सिकंदर कोळी, नितीन जगताप, समाधान कदम, किशोर सूर्यवंशी, सुधीर सापते, खांडेकर आहिरे यांच्या प्रयत्नातून ही मोहीम यशस्वी राबवण्यात आली, ज्यामुळे लखमापूर गावातील चोरट्यांची ही साखळी आता जेलबंद झाली आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
दिनांक 8/7/2025 रोजी लखमापूर गावातील अनिल भांबरे यांच्या शेतातील विहिरीमध्ये इलेक्ट्रिक मोटर पंप चोरी झाल्याबाबत तक्रार त्यांनी दिलेली होती. त्यावरून सटाणा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 548/2025 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार रुपेश ठोके यांच्याकडे देण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये तपास पथक तयार करण्यात आलेलं होतं. तपास पथकाने गोपनीय माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर, गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीच्या आधारावर सुरुवातीला आपण 3 सस्पेक्ट संशयित ताब्यात घेतले होते. त्यांचे नाव आहे सचिन दिलीप चव्हाण, चंद्रकांत नारायण अहिरे, हासिम जमाल सय्यद, राहणार ब्राह्मणगाव. या 3 लोकांना आधी ताब्यात घेण्यात आले होते. त्यानंतर त्यांनी त्यांचे 2 साथीदार आणखी त्यांचे नाव दिलेले आहेत, देवीदास नानाजी वाघ, चंद्रकांत विलास आहिरे असे 5 आरोपी आपण सदर गुन्ह्याच्या चौकशी कामी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी आपल्याला गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. लखमापूर गावातील मोटर त्यांनी काढून दिलेली आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी लखमापूर, ब्राह्मणगाव, आरई आणि अजमेर सौंदाणा परिसरात देखील बऱ्याच ठिकाणी शेतातील विहिरींचे मोटर, इलेक्ट्रिक पंप, जलपरी चोरी केल्याबाबत कबूल केलेली आहे आणि त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला 1,13,000 रुपये किमतीचा 11 जलपरी मोटर जप्त करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे.